नमस्कार, Daily Home Cooking Food आपलं स्वागत आहे. आज आपण लसूण शेंगदाण्याची सुकी चटणी जेवताना आपण ही चटणी तोंडी लावायला वापरू शकतो.
कधी भाजी नसली तर.
बघा, म्हणजे भाजी जेव्हा उपलब्ध नसेल किंवा आपल्या आवडीची भाजी बनवलेली नसेल ना, तेव्हा मी हेच करतो, ती शेंगदाण्याची चटणी घेतो आणि भातामध्ये जरा मुरगळून खातो. ही शेंगदाण्याची सुकी चटणी तिखट चटणी आहे. शेंगदाणे आम्ही चांगल्या प्रकारे भाजून ते स्वच्छ म्हणजे त्याची सालं वगैरे काढून या ठिकाणी आम्ही या डब्यात घेतलेले आहेत. आपण पाहू शकता, हे बघा, हे शेंगदाणे आम्ही भाजून घेतलेले आहेत. ते शेंगदाणे आम्ही भाजले, त्याची सालं काढून टाकली आणि त्याचबरोबर या शेंगदाण्यांच्या वरती आपल्याला कोंब दिसणार नाही, ते कोंबसुद्धा आम्ही काढून टाकले, कारण का ते कोंब जर आपण शेंगदाण्याच्या चटणीमध्ये वापरले तर डोकं दुखतं, म्हणून आम्ही ते कोंबसुद्धा काढून टाकले. आणि ते शेंगदाण्याचे कोंब ह्या वाटीमध्ये आम्ही जमा केले आपल्याला दाखवायला. ते वाटीतले कोंब आम्ही फेकून देणार आहोत, फेकून देणार आणि हे शेंगदाणे वापरणार आहोत. हा शेंगदाण्याचा कोंब कुठे असतो तो दाखवतो. हा बघा, हा शेंगदाणा खोलायचा.
दोन भाग केले आता.
हा बघा, शेंगदाण्याचे दोन भाग करायचे. हा बघा, हा शेंगदाण्याच्या वरती जो कोंब आहे ना, हा असा काढायचा. काढ. हा बघा, हा जो शेंगदाण्याच्या असाच ठेवा. हा जो शेंगदाण्याचा कोंब आहे ना, हा आपल्याला काढून टाकून द्यायचा आहे आणि शेंगदाणे आपल्याला घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे सर्व कोंब आम्ही काढून टाकून दिले. या वाटीमध्ये फक्त आपल्याला दाखवायला ठेवले आहेत, ते टाकून देणार आम्ही. हे 2 कप भाजलेले शेंगदाणे आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत. या डब्यामध्ये हे 2 कप भाजलेले शेंगदाणे आम्ही घेतले आहेत. चला, ह्यामध्ये आम्ही एक लसणीचा कांदा जो आहे ना, हे बघा, आम्ही सोलून घेतलेले आहेत. त्याच्या पाकळ्या, लसणीच्या पाकळ्या आम्ही सोलून घेतल्या आहेत. दाखव हातात. हां, हे बघा, अशा प्रकारे आम्ही हे दोन कप भाजलेल्या शेंगदाण्यांसाठी एवढा एकच लसणीचा कांदा, मोठा लसणीचा कांदा घ्या आणि मग ते शेंगदाण्याची चटणी बनवायला वापरा.
2 कपासाठी एवढे मोठा.
चवीनुसार थोडंसं मीठ टाका. मग ह्यामध्ये आपल्याला जेवढी गरज भासेल तेवढाच, म्हणजे या ठिकाणी आम्ही 2 चमचे लाल तिखट मसाला टाकत आहोत. चला, 2 चमचे लाल तिखट मसाला आम्ही या ठिकाणी हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि मिक्सरला
तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर आपण मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जरा मिक्स करून झालं. चला, मिक्सरच्या भांड्यात ना थोडे थोडे करून हे शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये फिरवून आणूया. चल, झाकण लाव. हे बघा, आम्ही शेंगदाण्याची तिखट चटणी या मिक्सरमध्ये बनवून आणलेली आहे. ताटामध्ये मी आपल्याला दाखवतो. चला, ताटामध्ये टाकून दाखव. जरा जास्त अशी क्रश करायची, जास्त त्याचं पीठ करायचं नाही आहे. अशा प्रकारे आम्ही ही शेंगदाण्याची तिखट चटणी बनवली. ही चटणी आपण जेवताना तोंडी लावायला खाऊ शकतो किंवा समजा घरात तुम्ही वडापाव बनवले, वडापाव खातो ना, तेव्हा पण ही चटणी लावून वडापाव खाऊ शकतो. हे बघा, उरलेल्या डब्यातील पण शेंगदाणे आपण चटणी बनवण्यासाठी मिक्सरमध्ये टाकत आहोत.
ह्याच्यावरती झाकण लावून हे सुद्धा मिक्सरला लावून आपण आणूया. तो बनवण्यासाठी मिक्सर बंद चालू बंद चालू कसा करायचा, हे बघा, असं बंद चालू बंद चालू करत आपल्याला ही शेंगदाण्याची चटणी बनवायची आहे. हे बघा, बनली की नाही शेंगदाण्याची चांगली अशी तिखट चटणी. चला, शेंगदाण्याची चटणी तयार. अशा प्रकारे आम्ही ही शेंगदाण्याची चटणी बनवली. हे बघा किती सुटसुटीत आणि मस्त बनली आहे ना. शेंगदाण्याची चटणी बनवताना आपल्याला मिक्सर बंद चालू करत बनवायची आहे. चला ही या ताटात ओतून घेऊया. बघा काय सुटसुटीत बनली आहे ना शेंगदाण्याची चटणी. ही किती पण खा, तुमचं डोकं कधीच दुखणार नाही. शेंगदाण्याची चटणी खाल्ल्यावर पित्त होणार नाही, कारण आम्ही कोंब काढले म्हणून. ही बघा शेंगदाण्याची तिखट चटणी मी आपल्याला जवळून दाखवतो, किती सुंदर सुरेख बनली आहे ना सुटसुटीत अशी शेंगदाण्याची चटणी. ही जेवताना तोंडी लावण्यासाठी आपण वापरू शकतो किंवा वांग्याची भाजी बनवत असताना सुद्धा आपण वापरू शकतो, वांग्याचं भरीत बनवताना. आणि लहान मुलांना जर चपाती बनवून दिली तर चपाती बनवल्यावर त्याच्यावरती शिवरायची आणि गुटाळून द्यायची. शेंगदाण्याची चटणी बघा किती सुंदर लागते. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना तर घरी नक्की करून पहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.